हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi Rani hi या मालिकेचा एक नवीन रोमॅन्टिक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. होय मंडळी, रोमॅन्टिक यासाठी म्हणतोय कारण आपला हिरो म्हणजेच इंद्रा आता राणीच्या प्रेमात पडलाय आणि तो नकळतपणे कबूल देखील करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे राणी आणि इंद्रामध्ये पुन्हा उंदरा मांजरासारखी भांडणं चाललेलीच असतात. चिकू आणि आजू देखील तिथे असतात. या दोघांचं काय चाललंय अशी त्यांची एक गोड रिॲक्शन असते. परंतु आता इंद्रा आणि राणी हे एकमेकांबद्दलचं प्रेम थोडक्यात इनडिरेक्टली एकमेकांकडे कबूल करतात. इकडे राणी तनतन करत असते, मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये, तुमच्या काहीच लक्षात नसतं, त्यामुळे तुमच्याशी बडबड करणं म्हणजे व्यर्थ आहे. मग इंद्रा देखील चिडत असतो. मग राणी म्हणते, मी माझ्या नवऱ्यासोबत बडबड आणि कटकट करणार नाही तर कोणाशी करणार? असं म्हटल्यावरती चिकू देखील तिच्याकडे बघत असते, कारण इनडिरेक्टली आता राणी देखील इंद्राला आपला मनापासून नवरा मानत असते. दुसरीकडे इंद्रा देखील म्हणतो, मग मी माझ्या बायकोवर रागवणार नाही तर आणखी कोणावर रागवणार? असं म्हटल्यावरती 2 मिनिटं त्याला समजत नाही की आपण नक्की काय बोलून गेलोय आणि मग पुन्हा तोच विचारात पडतो आणि डोक्याला हात लावतो. राणी देखील भांडता भांडता तिला समजतं की इंद्रा सरांनी इनडिरेक्टली आपल्यावरचं प्रेम आणि आपल्याला बायको म्हणून स्वीकार केलाय हे जाणवतं. आजू आणि चिकू दोघेही त्यांच्याकडेच बघत असतात आणि त्यांच्यातला हा गोड संवाद ते दोघे देखील एन्जॉय करत असतात. फायनली तो क्षण आलाय जिथे इंद्रा आणि राणी आता इनडिरेक्टली आणि लवकरच डिरेक्टली ते एकमेकांना प्रपोज करून लवकरच त्यांच्या नात्याची नवीन सुरुवात करणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यांच्या या नवीन गोड सुरुवातीला आणि नव्या नात्याला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.